नमस्कार मंडळी, मी प्रबोध तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही निघालो चारकोपला. आज गणेश जयंती आहे, तर तिकडे आम्ही गणपती बाप्पाच्या पाया पडायला निघालो. सर्व बघा इकडे मंडळी आमची घरातली, हे सर्व निघतायत. तर चला आता आपण तिकडे चारकोपला जाऊनच भेटू डायरेक्ट. सर्व मंडळी आता घराची निघाली आता तिकडे चारकोपला जाण्यासाठी. हे बघा किती जण आहेत, आता तीन चार रिक्षा आपल्याला लागतील आता जायला. तर चला आमची छोटी मंडळी एकदम रेडी आहे तेव्हा तिकडे पुढे. तर मित्रांनो आता आपण फायनली चारकोपमध्ये पोहोचलो. इकडे पाठीमागं बघू शकता तुम्ही आपला इकडे चारकोपचा राजा इकडे. आणि या साईडला बघू शकता इकडे पूर्ण लाईन लागली आहे बघा, एवढी मोठी लाईन लागली आहे. तर एवढी मोठी लाईन लागते इकडे चारकोपच्या राजासाठी.
तर चला मंडळी, आता आपल्या बाप्पाचं दर्शन झालेलं आहे चारकोपच्या राजाचं. तर आता आम्ही सर्व निघालो होता घरी. तर चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर चला, आता आपलं दर्शन झालंय, तर आपण आता भेटू आता पुन्हा व्हिडिओमध्ये दुसऱ्या नवीन याच्यामध्ये. तर चला.